नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि बऱ्याच जागेवर आता छाननीचा दिवस आहे, आज शेवटचा दिवस आहे माघारी घ्यायचा फॉर्म. तर बाकीचा काय विषय आहे ते माहीत होईलच सगळीकडचा, पण कोकणातून अशी बातमी येते, खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, की तिथं 11 सध्या सदस्य, म्हणजे त्याच्यात 5 जिल्हा परिषदेचे सदस्य आणि 6 पंचायत समितीचे सदस्य, असे 11 सदस्य बिनविरोध निवडून आलेले आहेत. म्हणजे नारायण राणे यांच्या मतदारसंघातले. तर ह्या अशा प्रकारे महायुतीची ही बिनविरोध पॅटर्नची हॅट्रिक झालेली आहे. त्यांनी महानगरपालिकेमध्येही बराच ह्या विषय गाजला होता बिनविरोध पॅटर्नचा, की जवळजवळ त्यावेळेस हे महायुतीचे एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीचे 65 ते 70 नगरसेवक हे बिनविरोध आले. त्यांनी बराच गदारोळ झाला की पैशावर फुटले, असं दाब टाकून फुटले, काय झालं, जबरदस्तीने फुटले, पण त्यांचे बिनविरोध आले ते. आणि तोच मुद्दा आता तोच पॅटर्न नारायण राणे फॅमिलीचा तिथं सिंधुदुर्गमध्ये चालू आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे 5 जिल्हा परिषद सदस्य सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि 6 पंचायत समिती सदस्य बिनविरोध निवडून आलेले आहेत. आता त्याचाही आरोप प्रत्यारोप चालू आहे की त्यांनी पैसे दिले, हे केलं, ते केलं, म्हणजे विरोधातले एक ठाकरेंचे लोक. पण एक विषय महत्त्वाचा आहे आणि एक विशेष अशी गोष्ट आहे की कोकण म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे कोकण, असं हे घट्ट नातं होतं बाळासाहेब ठाकरेंच्या काळात. बाळासाहेब ठाकरेंना सगळ्यात जास्त आजपर्यंत पाठीराखा मतदार कुठला असेल तर ती कोकणातला आहे. कोकणात पूर्णपणे वर्चस्व बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचं आणि शिवसेनेचं होतं आजपर्यंत. पण ते आता हळूहळू नारायण राणे फुटल्यापासून ते आत्तापर्यंत एकनाथ शिंदेने दुसरी शिवसेना काढेपर्यंत हे ज्यात अधपतनच होत चाललं आहे बाळासाहेब आज उद्धव ठाकरे शिवसेनेचं. एक काळ असा होता की जवळजवळ 90% आमदार खासदार हे कोकणामध्ये शिवसेनेचे होते आणि आज असे दिवस आहेत की फक्त भास्कर जाधव गुहागरचे जे आमदार आहेत, एकमेव विधानसभेत आमदार आहे उद्धव ठाकरे गटांचा. ही एक प्रकारे उद्धव ठाकरेंसाठी नामुष्की, कारण सगळ्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात जेवढी शिवसेना आहे त्याच्यात असं कधीही समजलं जायचं की कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि आजपर्यंत होता. पण हळूहळू हळूहळू ती आज संपण्याच्या मार्गावर आहे आणि त्याला हे आता सिंधुदुर्गचा हे बिनविरोधचा पॅटर्न राणे फॅमिली विशेष करून, कारण निलेश राणे, नितेश राणे आणि नारायण राणे ह्या राणेंना जोरदार झटका दिलेला आहे उद्धव ठाकरेंना एक प्रकारे. हे 11-11 नगरसेवकच म्हणतो, सॉरी, जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य जर निवडून येत असतील तर वारं कुठल्या दिशेला चालू आहे? आता त्याच्यात आरोप असू द्या पैशानं किंवा काय दुसरे, पण काय काय जागेवर नितेश राणे आणि निलेश राणे यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंना उमेदवारच नाहीत उभा राहायला, त्याच्यामुळे ते पैशाचा आरोप करतात. काय खरं काय खोटं तिथल्या मतदारांना, जनतेला माहिती. पण एक प्रकारे इथं नारायण राणे फॅमिलीची सरशी झालेली आहे असं म्हणता येईल आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्यावर एक प्रकारची नामुष्की ह्या बिनविरोध पॅटर्नमुळं आलेली आहे. कारण 11-11 जर निवडणुकीच्या आधीच येत असतील तर ती काय मोठी साधी गोष्ट नाही आहे. तुमचं काय मत आहे ह्याच्यावर कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.